नमस्कार. पूर्णाजीच्या जबरदस्तीला बळी पडून अर्जुन हा आता प्रियासोबत लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. पण मनात अर्जुनला फक्त आणि फक्त सायलीसोबतच लग्न करायचं असतं आणि सायलीच बायको म्हणून हवी असते. पण पूर्णाजीच्या जीवाखातर तो आता सायली सोडून प्रियासोबत सुद्धा लग्न करणार असतो. त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की सायलीची एक ओढणी आपल्याकडे आहे, ती ओढणी आपण आता सायलीकडे पाठवली पाहिजे. म्हणून तो चैतन्याला म्हणतो, ही ओढणी मिसेस सायलीने जाऊन नेऊन दे. चैतन्य ती ओढणी घेऊन मिसेस सायलीच्या घरी येतो आणि म्हणतो, सायली वहिनी, तुम्हाला ही अर्जुनने ओढणी दिलेली आहे. त्यावर सायली म्हणते, काय, अर्जुन सरांनी माझी ओढणी परत दिली? त्यावर चैतन्य म्हणतो, हो. त्यानंतर सायली म्हणते, एक काम करा चैतन्य भाऊजी, ही ओढणी अर्जुन सरांना परत नेऊन द्या आणि त्यांना म्हणा लग्नाच्या दिवशी या ओढणीवर मॅच होईल असाच कुर्ता तुम्ही घाला, बाकी मी सगळं मॅनेज करते. ते ऐकून चैतन्य खुश होतो. चैतन्य घरी येतो आणि अर्जुनला सगळं सांगतो. अर्जुन सुद्धा आता खुश झालेला असतो, कारण सायली काहीतरी करणार असते. सायलीच्या डोक्यात एक भन्नाट प्लॅन जमलेला असतो. त्या प्लॅननुसार सायली ही कुसुम, चैतन्य आणि अद्वैत आणि कला यांच्या मदतीने आता अर्जुनसोबत लग्न करणार असते. त्यासाठी ती आता तयारी लागलेली असते आणि तिच्या लक्षात येतं की आता आपल्याला मेहंदीचा कार्यक्रम करायला हवा, म्हणून ती कलाला घरी बोलावून घेते. कला ही सायलीच्या घरी येते आणि सायलीच्या हातावर सुंदर अशी मेहंदी काढते. त्याच्यामध्ये अर्जुन असं नाव लिहिते आणि कला ही सायलीला सांगू लागते, अगं सायली, तुला माहिती आहे का, मी अद्वैतला ना स्पेशल मेहंदी बनवायला सांगितलेली आहे. ती मेहंदी आहे मेहंदी स्पेशल शेणापासून, आणि ती शेणापासून बनलेली मेहंदी मी अद्वैतला घेऊन अर्जुनच्या घरी पाठवलेली आहे, कारण ती आता प्रियाच्या हातावर काढणार आहे शेणापासून बनलेली स्पेशल मेहंदी. त्यावर कला आणि सायली हसू लागतात. दोघींनाही खूप हसू येत असतं, कारण सायलीने ठरवल्याप्रमाणे सगळं काही होत असतं. आता सायली आणि अर्जुनचं लग्न कला अद्वैत कसं लावतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.